हॅलो फ्रेंड्स, Avishri रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी इथे पिझ्झा केलेला आहे, तो दाखवत दाखवते त्याची रेसिपी. इथे तुम्ही बघू शकता ही सगळ्यात शेवटची स्टेप आहे. माझा पूर्ण पिझ्झा व्यवस्थित बेक झालेला आहे आणि त्याचा मी व्हिडिओ दाखवत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छानपैकी त्याला कलर पण आलेला आहे आणि व्यवस्थित झाला आहे तो. तर इथे मी त्याच्यासाठी पनीर घेतलं होतं. पनीर मी आधी रोस्ट करून घेतलं आहे. थोडंसं तेल टाकलं आहे पॅनमध्ये आणि त्याला रोस्ट केलं आहे. रोस्ट करताना थोडंसं हळद, लाल तिखट आणि मीठ असं मी टाकलं होतं आणि हे पनीर मी थोडं शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे. पिझ्झासाठी तुम्हाला जे तुमच्याकडे जे अवेलेबल असेल भाज्या त्या तुम्ही घेऊ शकता. कॉर्न्स पण घेऊ शकतो. तर इथे मी पनीर पण घेतलं होतं आणि कॉर्न्स पण घेतले होते. तर कॉर्न आणि पनीर मी थोडं मीठ आणि चटणी असं टाकून थोडंसं भा शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे. इथे मी बेकिंगसाठी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडं मीठ टाकलं होतं आणि त्याच्यात एक स्टँड ठेवलेलं आहे. आणि आता इथे मी तुम्हाला माझ्याकडे पिझ्झा जो आहे तो दाखवते आहे. तर पिझ्झासाठी मी एका ताट्या ताटामध्ये तेल लावून घेतलं आणि त्याच्यावर पिझ्झा ठेवलेला आहे. आणि ही बाकीची तयारी तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये मी माझ्याकडे मॉझरेला चीज होतं ते घेतलेलं आहे. टोमॅटो सॉस आणि शेजवान चटणी मी पिझ्झा सॉस बनवण्यासाठी घेणार आहे. आणि बाकी कांदा, टोमॅटो, सिमला मिर्च हे मी सर्व लाँग कट करून घेतलेले आहेत, जे आपल्याला पिझ्झाच्या टॉपवर लावायचे आहेत ते. तर इथे तुम्ही बघू शकता शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस हे मी पिझ्झाचा सॉस बनवण्यासाठी वापरलेलं होतं. तर इथे तुम्ही बघू शकता कांदे चिरून ठेवलेले आहेत मी दोन मोठे मोठे स्लाइस केले आहेत. टोमॅटो चिरलेला आहे आणि सिमला मिर्च चिरलेली आहे आणि कॉर्न्स जे भाजून घेतलेत ते आणि जे आपण पनीर जे रोस्ट करून घेतलं आहे ते हे सर्व मी घेऊन एका ताटात ठेवलेलं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मी पिझ्झाच्या बेसला आता मी हे लावलं आहे शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉसने जो मी पिझ्झा सॉस बनवला आहे तो आधी मी त्याला लावून घेतला आहे. आणि मग आता याच्यावर मी मोझरेला चीज खिसून टाकलेला आहे. आणि आता इथे त्याच्यावर आपल्याला भाज्या लावायच्या आहेत. सर्व भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकता, जसं तुम्हाला हवं असेल तसं. तर इथे मी कांदे लावलेत आधी, मग आता टोमॅटो लावते आहे, मग सिमला मिर्च लावायचं आहे. सिमला मिर्च वगैरे हे सर्व लावून झालं की मग आपण परत त्याच्यावर मोझरेला चीज परत खिसून टाकणार आहोत.
कॉर्न्स लावलेले आहेत. आता कॉर्न्स लावून झालं की मी पनीर जे शॅलो फ्राय केलं होतं ते लावलेलं आहे. त्याचे छोटे तुकडे करून घेतले होते पनीरचे. आता त्याच्यावर आपल्याला हे टॉपिंगसाठी मोझरेला चीज परत टाकायचं आहे. खिसायचं आहे ते सगळीकडे एकसारखं ते खिसून लावायचं. बटर असेल तर तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. चीज खिसून झाल्यानंतर आपण थोडंसं बटर पण टाकणार आहोत. अमूल बटर जे आपण नॉर्मली पावभाजीसाठी वगैरे असतंच आपल्या घरी, तर ते आता आपण थोडंसं खिसून टाकलं याच्यावर. चीज आणि बटरमुळेच पिझ्झाला जास्त टेस्ट येते, त्याच्यामुळे आपल्याला याचा वापर करायचा आहे भरपूर प्रमाणात. आता याच्यावर मी परत जो सॉस बनवला आहे तो मी परत त्याच्यावर टाकणार आहे. जो शेजवान चटणी जी तिखट असते आणि थोडा टोमॅटो सॉस जो थोडासा गोडसर असतो, तर हे दोन्हीच मिळून मी जी चटणी बनवली आहे ती त्याच्यावर टाकली आहे. आता इथे तुम्ही बघू शकता जी कढई आपण तापत ठेवली होती त्याच्यामध्ये आता एक स्टँड आहे आणि त्याच्यावर मी आता ही ताटली ठेवून दिली आहे. आता इथे आपल्याला पाच मिनटं याला हाय फ्लेमवर या पिझ्झाला आपल्याला गरम करायचं आहे. झाकण ठेवूया याच्यावर. झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं हाय हाय स्पीडवर आपल्याला तो ठेवायचा आहे गॅस. कढईच्या तळाशी मी मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून नंतर त्यात स्टँड ठेवलं आणि मग आता त्याच्यावर आपण हे ताट ठेवलेलं आहे, जेणेकरून आपला पिझ्झा बेस आहे तो लवकर जळणार नाही आणि आपल्या भाज्या पण चांगल्या वाफ वाफवल्या जातील आणि चीजसुद्धा मेल्ट होईल चांगलं. तर हा मी दुसऱ्या पिझ्झाची तयारी केलेली आहे. इथे दुसऱ्या बेसला पण मी सॉस लावून घेतला आधी थोडा पिझ्झा सॉस आणि नंतर याच्यावर मोझरेला चीज खिसून टाकलेलं आहे आणि आता भाज्या मी त्याच्यावर लावते आहे, कांदा, टोमॅटो, सिमला मिरच वगैरे. कॉर्न्स टाकलेले आहेत. आता सिमला मिर्च टाकायची आहे आपल्याला आता. पनीर आपण जे रोस्ट करून घेतलं ते पनीर टाकलेलं आहे. आता पहिला पिझ्झा आपला जो हाय फ्लेमवर आपण पाच मिनटं ठेवलेला तो आता मी स्लो गॅसवर थोडं दहा मिनटं ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता चीज बऱ्यापैकी मेल्ट होत आलेलं आहे, तरी पण मी त्याला स्लो गॅसवर थोडं दहा मिनटं ठेवलं होतं. आणि तुम्ही बघू शकता छानपैकी आता तो बेक झालेला आहे. तर हा मी काढून घेणार आहे आता आणि दुसरा जो आपण तयार केलेला आहे तो ठेवायचा आहे. तर याचे चाकूने आपण चार तुकडे करून घे घेऊ शकतो आणि मग नंतर ते पीस आपण खाऊ. आता हा सेकंड पिझ्झा माझा रेडी झाला आहे. मी पूर्ण भाज्या लावून झाल्यावर त्याच्यावर चीज वगैरे टाकून घेतलं आहे, बटर टाकलं आहे आणि परत पिझ्झा सॉस टाकून तो रेडी केला आहे. आणि आता मी कढईमध्ये तो बेक करायला ठेवलेला आहे. इथे पण सेम प्रोसेस वापरायची आपल्याला. पाच मिनटं तो हाय फ्लेमवर ठेवायचा आणि नंतर आपण स्लो गॅसवर आपण तो दहा मिनटं ठेवणार आहोत. तो पण छानपैकी रोस्ट झाला होता. आता इथे मी पिझ्झा कट केलेले ते दाखवलेले आहेत. पिझ्झासाठी आपल्याला भाज्या जास्त लागत नाहीत, पण आपण थोड्या प्रमाणात भाज्या असल्या तरी चालतात, पण चीज आणि बटर हे आपल्याला जास्त प्रमाणात लागतं. तर ते तुम्ही अवेलेबल असेल त्यावेळी ते हे पिझ्झा पिझ्झा आपण बनवू शकतो. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझं channel. Thank you thank you for watching.